अवैध दारू विक्री करणारे पोलिसांच्या जाळ्यात. रामनगर पोलीस स्टेशनच्या दारूबंदी पथकाची मोठी कारवाई. घटनेची हकीकत याप्रमाणे आहे की पंच व पोलीस स्टाफच्या मदतीने यातील नमूद आरोपींवर नाकेबंदी करून पंचासमक्ष प्रो रेड केला असता प्लास्टिकच्या अठ्ठावीस लिटरच्या पाच कॅन एकूण एकशे चाळीस लिटर गावठी मोहा दारू प्लास्टिक कॅनसह किंमत एकोणतीस हजार, टी व्ही एस कंपनीची ज्युपिटर मोपेड गाडी किंमत अंदाजे नव्वद हजार, बजाज कंपनीची टू ट्वेंटी पल्सर मोटरसायकल किंमत एक लाख असा एकूण जुमला किंमत दोन लाख एकोणीस हजार विनापास परवाना वाहतूक करताना मिळून आल्याने आरोपी विरुद्ध कलम पासष्ट अ, ई त्र्याऐंशी मदाका सह कलम तीन एक, एकशे एक्क्याऐंशी, एकशे एकोणचाळीस, एकशे सत्याहत्तर मोवाका अन्वये गुन्हा नोंद केला आहे. सदरचा गुन्हा पोलीस निरीक्षक बिपिन इंगळे यांच्या मार्गदर्शनात दारूबंदी पथकाचे अंमलदार यांना मुखबिराकडून खात्रीशीर खबर मिळाल्याने नाकेबंदी करून पिपरी रोड बजाज कॉलेजच्या समोर सापळा रचून सदर आरोपी नामे अक्षय राजू कुईकर वयवर्ष तेवीस, विजय ताराचंद शेंडे वयवर्ष सत्तावीस, महेश रामकृष्ण निहारे वयवर्ष बावीस, सर्व राहणार नक्षीनगर वर्धा यांच्यावर प्रो रेड केला असता यातील आरोपी यांनी अवैधरित्या विनापास परवाना गावठी मोहादारूची वाहतूक करत असताना मिळून आलेले त्यांच्याकडून एकूण दोन लाख एकोणीस हजार रुपयाचा माल मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आलाय. सदरची कार्यवाही अनुराग जैन पोलीस निरीक्षक जिल्हा वर्धा, डॉक्टर सागर कवडे अपर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी वर्धा प्रमोद मकेश्वर यांच्या मार्गदर्शनात बिपिन इंगळे पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन रामनगर यांच्या निर्देशाप्रमाणे दारूबंदी पथकाचे बंडू महाकाळकर, विकी अणेराव, मनोज भोमले, मुकेश वांदिले, प्रसाद शिंदे यांनी केले आहे. जनसंग्राम न्यूज वर्धा.